नमस्कार माऊली.
काय झालंय? हा बघा ना काय झालं त्याला नेमकं. तर बघा, चेक करा, चेक करा, चेक करा. हा, बघा, ते अलीकडे मिशन चालू आहे, त्याला आणून महिने झाले, त्याला खालून असा टेबलवरून पण काढलं नाही, त्याची पण तयारी ठेवा जरा साईडला.
तुकाराम प्रवासात आहे, आपण बघू शकतो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार माऊली.
कशा आहात तुम्ही?
आम्ही ठीक आहे बाबा. आता आणखी तुम्ही थोडं ताजं तवानं केलेलं घोषणा केली आहे, अशा संदर्भात आम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज बघितले.
हा.
नेमकं
हा, आता इथून माझ्या मठावरून नाशिकचा जो अंतर आहे तो पाहिला तर तब्बल 10 तासाचं अंतर या ठिकाणी दाखवतोय.
बरोबर.
आणि आमचे ऋषीभाऊ हे पिंटू भाऊ माझ्यासोबत आहेत. त्यांची एक आजी वारलेली आहे काल, तर त्यांचे उद्या म्हणजे सकाळी माते आहेत, तरी देखील ते माझ्यासोबत आज निघणार आहेत. फक्त त्यांच्या नातेवाईक वगैरे त्यांच्या घरी आलेले आहेत म्हणून ते थांबलेत. आता देखील पोलीस स्टेशनला मी एक अर्ज देण्यासाठी आता चाललेलो आहे. एक 15-20 मिनिटांमध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये वाटल्यास पोलीस स्टेशनला गेल्यानंतर देखील आपण त्या ठिकाणी live दाखवण्याचा 100% प्रयत्न करू. आणि अर्ज तयार करतोय आपण. ऑफिशियल 3 तारीखची परवानगी त्या ठिकाणी मागतोय. 3 तारखेपर्यंत आमच्या वरील मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही नाशिक या ठिकाणी जे स्वामी समर्थ एक हे आहे, स्थळ आहे, त्या ठिकाणी सगळे एकत्र येणार. तिथून पायी चालत 2 किलोमीटरचं अंतर आहे, तो चालत जाणार. तिथून गोदावरी काठी जाऊन तिथं दर्शन घेऊन आरती करणार. तिथून दर्शन घेतल्यानंतर काळम्मा
मंदिर.
महाकालेश्वर, हा तिथं आणि मारुतीचं एक दर्शन घेणार. तिथून पायी चालत माननीय कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जाणार. पण तिथं गेल्यानंतर आहे त्या ठिकाणी आता जर परिस्थिती पाहिली तर नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात 30 तारखेपर्यंत पाऊस पडत आहे, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणची आहे. म्हणून आपण डायरेक्ट 3 तारीख घेतलेले आहे. 7 किंवा 12 तारीखच्या पुढं आचारसंहिता पडणार आहे. आज संध्याकाळी जी मिटिंग आहे ती राज्याची मिटिंग नाही तर ती देशाच्या अनुषंगाने मिटिंग दिल्लीमध्ये असणार आहे. काही प्रशिक्षणार्थीचा गैरसमज होईल की आज संध्याकाळी आचारसंहिता पडेल, आज आचारसंहिता पडणार नाही, हे देखील मी आता आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगू इच्छितो. आणि हे माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, त्यांना मी फोन करून 3 तारीख फायनल केलेली आहे, या संदर्भात देखील आपल्या माध्यमातून पण त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचावा आणि मी देखील त्यांना फोन करून त्या ठिकाणचं नियोजन करतोय.
दुसरी गोष्ट, आपण तयारीत राहा.
नक्कीच.
प्रत्येक जिल्ह्यातून किती संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार, प्रत्येकांना काय शक्य होतंय ते त्या ठिकाणी सगळ्यांनी पूर्ण ताकदीनिशी सहकार्य करण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवा. मी एकटा त्या ठिकाणी माझं कोणतं कुठल्याही मॅनेजमेंटमध्ये त्या ठिकाणचं जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आम्ही ज्या परिस्थिती किंवा ज्या आम्ही planning जातो त्याच planning भूमिका प्रत्येक प्रशिक्षणार्थीची असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाचे फोन येत होते की बाबा तारीख केव्हा, तारीख केव्हा, तारीख केव्हा. तर आपण तारीख सोमवारपासून आंदोलनाची सुरुवात होते. ते तारखेला कार्तिक वारी आहे आणि 1 तारखेला आणि 1 आणि 2 तारखेला सुट्टी आहे आणि सोमवारी आपण त्या ठिकाणी नाशिक या ठिकाणी गोदावरीच्या तीरावर भगवा वस्त्र प्रदान करून नाशिकमध्ये कलेक्टर ऑफिस समोर कुंभमेळ्याच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करतोय.
शुक्रवार.
मी येतोय, तुम्ही पण या.
धन्यवाद माऊली. तीच घोषणा आपल्या तोंडून ऐकायची होती. आणि इतिहासाची पार्श्वभूमी बघता 3 नोव्हेंबर ही कोलंबियाकडून पनामा ज्या राज्याला आहे, ज्या देशाला आहे, हे स्वातंत्र्य मिळालं होतं. आपल्यालाही सुद्धा या बेरोजगारातून स्वातंत्र्य पाहिजे आहे, रोजगार पाहिजे आहे बेरोजगारीतून. तर या बेरोजगारीवर घाव घालण्यासाठी सर्व महाराष्ट्र राज्यातील तरुण आणि तरुणी जे प्रशिक्षणार्थी आहेत यांनी जास्तीत जास्त संख्येने 3 तारखेला
प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी तितक्या ताकदीनं, तितक्या जोमानं, तितक्या जोरात प्रत्येकाने भूमिका त्या ठिकाणी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पाऊस चालू आहे याची पूर्ण कल्पना असावी. धुळे, नंदुरबार, बाकी प्रत्येक जिल्ह्यांनी देखील त्या स्थानिक लेवलला कोणी पाण्याचं डिपार्टमेंट असेल, कोणी भांडी घासायचं डिपार्टमेंट असेल, कोणी भाजी नीट करण्याचं डिपार्टमेंट असेल, कोणाला भात आमटी करायचं डिपार्टमेंट असेल किंवा कोणाला तांदूळ डिपार्टमेंट असेल, जे काय भूमिका वाटते त्या प्रगती सगळी भूमिका, कारण हे आंदोलन शेवटचं असणार आहे, यानंतर कुठेही आंदोलन करायला लागू नये अशी जर ताकद तुम्ही सर्वांनी जर दाखवली तर 100% यश आपल्या दारात असणार.
नक्कीच बाबा, सर्व नेतृत्व ताकदनीशी लढत आहे. आता प्रशिक्षणार्थी सुद्धा आपल्या बेरोजगारीवर घाव घालण्यासाठी किंवा बेरोजगारीवर तोडगा काढण्यासाठी 3 नोव्हेंबर रोजी नाशिकमध्ये जो <clears throat> पुढच्या वर्षी होऊ घातलेला कुंभमेळा आहे त्याच्या आधीच हा कुंभमेळा प्रशिक्षणार्थी.
हो, कुंभमेळा अजून त्यामध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामधून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्या आंदोलनाच्या स्थळी आपण कुठली वेगळी भूमिका काही करू शकता का? जर समजा नंदुरबार आहे तर तिथे एक संस्कृती आहे की आदिवासी नृत्य त्या ठिकाणी आहे, धुळ्यामधून एक काही वेगळं संस्कृती त्या ठिकाणी जोपासते येते का, किंवा वेगळं काही तिथं समीकरण सरकारला लक्ष वेधण्यासाठी दाखवता येते का? तर अशा पद्धतीचं 10 लोकांचा 15 लोकांचा एक ग्रुप, एक वेगळ्या पद्धतीचा ग्रुप त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी करणं केला तरी देखील त्या ठिकाणी
बाबा, आपण नाशिकला कधी निघणार आहे?
जरी केला. मी नाशिकला आता सध्या निघालो म्हटलं तरी काय हरकत नाही. फक्त विषय असा आहे की मी आता पहिला पोलीस स्टेशनला चाललोय, त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी काय असेल.
दाढी वाढवण्याची कमेंट आलेली आहे बाबा, की कुंभमेळ्यासाठी दाढी वगैरे.
नाही, मी जरा थोडं नवीन आधुनिक मध्ये थोडं मुरतो, त्यामुळे मी करून घेतो दाढी, बाकी सगळे दाढी वाढवा.
प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी सूचना आहे की दाढी वगैरे वाढून या, म्हणजे आपला कुंभमेळा आणखी अधिक म्हणजे आपल्याला सरकारला आणखी एक म्हणजे दिसायला जे आहे हे आगळं वेगळं स्वरूप आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या तर्फे दिसायला पाहिजे.
100% सर, त्याच पद्धतीची भूमिका तुमच्या आमची असणं अत्यंत गरजेचं आहे. वास्तविक पाहता जर बघितलं तर समाजात समाजोपयुक्त काम त्या दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना आपल्याला पूर्ण ताकदीने हा लढा लढायचा आहे. मी तुम्हाला मग सांगताना सांगतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक वेगळी भूमिका, एक वेगळी टीम 36 जिल्ह्यातली आहे, तर 36 जिल्ह्यात त्यांनी आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आणि ते फलक त्या ठिकाणी त्यांनी धरायचा. तिथून त्या जिल्ह्याची लोक त्या ठिकाणी थांबतील. त्यांच्या पाठीमागे दुसरा जिल्हा असेल, ते जे जिल्हा आहे तो जिल्ह्याचं नाव तिथे लिहायचं, ते जिल्ह्याची माणसं त्या ठिकाणी थांबतील. दुसरा जिल्हा आहे त्या जिल्ह्याची माणसं त्या लाईनमध्ये थांबतील. कुठलीही कुठं माणसं थांबणार नाहीत. ती पूर्ण आराखडा आज संध्याकाळी आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न 100% करू. पण आज संध्याकाळी नाही जमलं, उद्या घेऊ नाशिकमधूनच तास 2 तास लाईव्ह घेऊ, 4 तास घेऊ, काय अडचण नाही. पण ते सगळं करत असताना एवढ्या जिल्ह्यातली मुलं आहेत त्या ठिकाणी ते फलक असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रमुख मागणी फक्त 2 असणार आहेत. जे पत्र आपल्याला जे प्रमाणपत्र भेटलंय ह्या पत्राचं नेमकं करायचं काय, ह्या पत्राचं नेमकं करायचं काय, म्हणजे फ्रेम करायचं की पत्र व्यवहार करायचं की ही कुठलं प्रेमपत्र सरकारचं म्हणून वापरायचं, हे नेमकं करायचं काय, याच्या पाठीमागे लिहायचं का पुढे लिहायचं, हे कुणासाठी आणि कशासाठी हे सरकारने स्पष्ट करावं. याचा नेमका वापर कुठं होऊ शकतो हे सरकारने आम्हाला सांगावं. आमचं फक्त एवढंच मागणी आहे. आम्हाला रोजगार नको, रोजगार नको. 11 महिन्यांचं आमचं पुढं काय, हे जे पत्र आहे ह्या पत्राचं नेमकं करायचं काय,
याचे उत्तर पाहिजे आम्हाला.
बस संपला विषय. ते तर आपलं काम मिळून जातं आपलं.
नक्कीच माऊली.
एकूण कारण 11 महिने आम्ही 11 महिने घालवले, 11 महिन्यानंतर आमच्यावरती प्रसंग निर्माण झालेला आहे, मान्य आहे.
आता आपण जे
आम्हाला वाटलं होतं सरकारकडे काम केल्यानंतर कुठेतरी पत्र ग्राह्य धरलं जातील किंवा ह्या पत्राचं काम केल्यानंतर 2% 3% कुठेतरी आरक्षण मिळेल, 5% कुठेतरी आरक्षण भेटेल असं वाटलं होतं. कुठेतरी आम्हाला काम मिळेल. मग देवेंद्र एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तिला शब्द दो जागण्या ह्या पद्धतीचं. आणि मी हम एक बार कमेंट करते है तो हम अपने खुद की भी नहीं सुनते असे म्हणणारे एकनाथ शिंदे साहेब ते आपल्या कमेंटवर ठाम राहतात का? हा सवाल नाही. तर आपल्याला मामाला एक भावनिक साथ घालण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, घोषणा घोषणा किती जरी वाटेल ते झालं तर घोषणा ज्या आहेत त्या घोषणा मात्र देत असताना त्याच घोषणा असाव्यात. कुणी देखील घोषणा भडकवण्याचं काम करायचं नाही. शांत आणि संयमी भगव्या ड्रेसला शोभेल अशाच पद्धतीच्या घोषणा प्रत्येकाने तयार करून ठेवायचे.
नक्कीच बाबा. मग प्रशिक्षणार्थ्यांचा काही प्रश्न आहेत बाबा की आंदोलन असणार आहे की उपोषण असणार आहे, आमरण उपोषण असणार आहे?
काय करणार आहे तुम्ही? अमरण उपोषण तुम्ही करणार आहे?
प्रशिक्षणार्थी बांधवाचा प्रश्न आहे की
मग तुम्ही करणार आहे का अमरण उपोषण दादा?
सर्वजण असतील तर सर्वजण करू, काही हरकत नाही प्रशिक्षणार्थी बांधव म्हणून.
काय संबंध आहे सर्वजण करणार? सर्वजण केलं तर किडनॅप होऊन जातील या. 6,000 पगार, 6 लाख लागतील दवाखान्याला. काय करताय त्याला? तुम्ही काय करू नका. एकदा चालू केलं की ज्या रिगत तोपर्यंत आंदोलन असेल, मग ते काय असेल, अन्नत्याग असेल, अमरण उपोषण असेल, ती भूमिका तिथे त्या त्या ठिकाणी स्पष्ट होते.
नक्कीच बाबा, आपण नाशिकच्या दिशेने निघाला आहात. उद्या सकाळी सर्व नाशिकच्या प्रशिक्षणार्थ्यांनी याची नोंद घ्यावी.
आज नाही, अजून टाइम आहे.
3 तारीख आपली फिक्स झालेली आहे. 3 तारखेला महाराष्ट्रातील सर्व कानाकोपऱ्यातील गावखेड्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी नाशिकमध्ये सकाळी हा
सर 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 1 2 3 फिक्स आहे, काय अडचण नाही. डन. मी येतोय, तुम्ही पण या.
3 तारीख फिक्स.
येस, ओके सर.
ठीक आहे, धन्यवाद बाबा, आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि 3 तारखेला सर्व प्रशिक्षणार्थी बांधव हे नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या पूर्वी कुंभमेळा भरवणार. सर्व पाचही नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली तुकाराम बाबा त्याचे प्रमुख मार्गदर्शक असतील, पण पाचही नेतृत्व तिथं हजर असतील याची सर्वांनी प्रशिक्षणार्थी नोंद घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा हजर व्हायचं आहे. प्रत्येकाने आपल्या परिवारासोबत जर
सगळ्यात पहिली गोष्ट, मी बालाजी पाटील चाकूरकर साहेबांना फोन करतोय, बाकीचे नेतृत्व पण आहेत, त्यांनी देखील त्यामध्ये सक्रिय.
बाबांना कदाचित फोन आलेला आहे किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो. मित्रांनो, आता तारीख डिक्लेअर झालेली आहे 3 तारीख, 3 नोव्हेंबर.
बाबा डिस्कनेक्ट झालेले आहेत, नेटवर्कचा इश्यू असेल कदाचित. 3 तारीख फिक्स झालेली आहे, नियोजित झालेली आहे. तरी जास्तीत जास्त प्रशिक्षणापर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवण्याचं कार्य करूया सर्व मिळून. आणि संध्याकाळी पत्रकार परिषद जी होणार आहे निवडणूक आयोगाची, हे बाबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. त्यानंतर सुद्धा बाबा कुठल्या ना कुठल्या चॅनलवरती किंवा आपल्या चॅनलवरती आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करूया. आणि 3 तारीखची सर्व तयारी करायची आहे, कारण मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो, ही शेवटची वेळ आहे. निवडणुकीचा वेळ आलेला आहे. आपल्या पदरात काही पाडून घ्यायचं असेल तर पाडून घ्यायची हीच खरी वेळ आहे. अन्यथा आपल्याला शिक्षक वर्ग म्हणत असेल की आम्हाला सुट्ट्या 2 तारखेपर्यंत आहेत, नंतर आमचा पगार कपात होईल. परंतु मित्रांनो, पगार कपात 1-2 दिवसाचा होईल, 8 दिवसाचा होईल, पण एका महिन्यानंतर करायचे काय? एका महिन्यानंतर तर आपला रोजगारच कपात होईल. मग विचार आपल्या हाती आहे, निर्णय आपल्या हाती आहे. आपण ठाम तर सरकार सुद्धा आपण झुकू शकतो आणि आपली संख्याबळ जितकं जास्त असेल तितक्या लवकर आपला निर्णय लागू शकतो. मित्रांनो, कुठंही इतरत्र जास्तीत जास्त जी माहिती आहे त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा. शक्यतोवर आपल्या परिवारातील सोबत व्यक्ती घेतली तर आणखी संख्याबळ वाढण्याचा आपण म्हणजे प्रयत्न जो यशस्वी प्रयत्न करू शकतो. म्हणून जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी बांधवांनी शक्य असेल तर परिवार समवेत नाशिक इथं आंदोलनासाठी यायचं आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांची ताकद काय असते या कुंभमेळा स्वरूपी आंदोलनामध्ये आपल्याला दाखवून द्यायची आहे. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, दुपारची वेळ झालेली आहे आणि तुकाराम बाबांनी आपण मेसेज वाचले होते अनेक ग्रुपवरती की अधिकृत घोषणा 3 तारखेचं आंदोलन फिक्स झालेलं आहे. महापौर कमिटीचे अध्यक्ष पवनजी भड यांनी तो मेसेज टाईप केलेला होता आणि तो फॉरवर्ड करण्यात आला होता. त्यांना सुद्धा अधिकृत दुजोरा म्हणून आपण तुकाराम बाबांना लाईव्ह घेऊन 3 तारीखची अधिकृत जी घोषणा आहे त्या संदर्भात आपण पूर्ण पाठपुरावा केलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण नक्की नाशिकला या, मी सुद्धा येतोय, तुम्ही पण या. धन्यवाद.